पंचगंगा नदी प्रदूषित होण्यापासून रोखा, करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. पंचगंगा नदीकाठी असणाऱ्या गांधीनगर, उचगाव, वलिवडे, गडमुडशिंगी व चिंचवाड ह्या गावातील पावसाळ्यापूर्वी ओढे व नाले, गटारी ज्या प्लॅस्टिक कचऱ्यासह इतर कचऱ्याने तुंबलेल्या आहेत त्या साफ करून पंचगंगा प्रदूषण होण्यापासून थांबवावेत. गेल्या आठ दहा पूर्वी दिवसांपूर्वी झालेल्या बैठकीत विभागीय आयुक्तसह पुणे यांनी कोल्हापूरमध्ये बैठक घेऊन ग्रामीण भागातील अवैध होर्डिंगसह पंचगंगा नदी प्रदूषण मुक्त करण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारीसह व सर्व गट विकास अधिकारी यांच्या संयुक्त बैठकीत सूचना करण्यात आल्या. पण ग्रामीण भागातील ग्रामविकास अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारचे अवैध होर्डिंग असतील किंवा पंचगंगा नदी प्रदूषित करणारे घटक, उदाहरणार्थ ओढे, नाले, गटरी साफ करण्याबाबत कोणत्याही कारवाई कार ग्रामविकास अधिकारी यांनी ग्रामपंचायत पातळीवरती केली नसून विभागीय आयुक्त यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली असल्याचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले. असे चित्र पंचगंगा नदी शेजारी असणाऱ्या गावातील आहे. आपल्याकडून तत्काल पावसाळ्यापूर्वी ओढे, नाले, गटारी साफ करण्याचा आदेश व्हावेत. ज्या प्लॅस्टिकवरती बंदी आहे अशा प्लॅस्टिकने संपूर्ण ओढे, नाले, गटरी तुंबडे भरलेले असून ग्रामविकास अधिकाऱ्यांना आदेश करून साफ करण्याबाबत जेणेकरून पंचगंगा नदी प्रदूषित होणार नाही ह्याची दक्षता घेण्यात यावी. माननीय कार्तिकेयन एस, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अठ्ठावीस मेला होर्डिंगवाल्यांना मुदत मागितली होती. त्यांची मुदत संपली असून आता बेकायदेशीर विनापरवाना होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट केले नसले तर त्यावर कारवाई करण्यात ये यायला पाहिजे. तसेच पंचगंगा नदीकाठीसह असणाऱ्या गावातील ओढे, नाले, गटारी साफ करण्याबाबत सूचना संबंधित ग्रामपंचायतीला देण्यात येतील व बेकायदेशीर प्लास्टिक विक्रेत्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले. अन्यथा करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपल्या खात्याविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल. यावेळी उपस्थित शिवसेना करवीर तालुका प्रमुख माननीय राजू यादव, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, बाबूराव पाटील विभाग प्रमुख आदी उपस्थित होते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.